नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरीने बरोबर अर्णवला जशास तसं उत्तर देऊन त्याची बरोबर जिरवलेली असते. तर मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवच्या जवळ येते आणि त्याला म्हणते की सर, तुम्हाला स्क्रिप्ट पाठ आहे ना, आता द्या ना भाषण. आता याच्यानंतर अर्णवसुद्धा याच्यापुढे काहीही बोलत नाही, तो सुद्धा रागातच ईश्वरीकडे पाहत असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी स्टेजवरती जाऊन उभी राहते आणि अर्णवला आवाज देऊन बोलवून घेत असते. मग त्याच्यानंतर लावण्यासुद्धा खूप रागारागात ईश्वरीकडे पाहत असते. मग त्याच्यानंतर अर्णव लगेच उठतो आणि ईश्वरीच्या बाजूला स्टेजवरती जाऊन उभा राहतो. पण मात्र अर्णव ईश्वरीकडे खूपच रागारागात बघत असतो आणि अर्णव लगेच आता बोलू लागतो की welcome ladies and gentlemen. ते फॉरेनवरनं आलेले असतात, त्याच्यामुळे अर्णव इंग्लिशमधनं फॅशन शोबद्दलची माहिती आणि त्यांच्या कंपनीची माहिती आता त्याच्यानंतर त्यांना इंग्लिशमधनं सांगतो. आणि हे ऐकल्यानंतर ते फॉरेन डेलिगेटसुद्धा खूप खुश होतात आणि त्यांनासुद्धा हे सगळं खूप आवडलेलं असतं. त्याच्यानंतर लगेच आता हे सगळं झाल्यानंतर लगेच ते फॉरेन डेलिगेट म्हणतात, मिस्टर AR, हे खूपच छान होतं, त्याच्यानंतर तुमची डील फायनल. हे ऐकल्यानंतर तर अर्णव आश्चर्याने पाहू लागतो आणि त्याला खूप आनंद होतो, कारण अर्णवला असं वाटलं सुद्धा नव्हतं की त्याची डील फायनल होईल, पण मात्र त्याची डील फायनल झालेली असते आणि ते फक्त आता ईश्वरीमुळे शक्य झालेलं असतं. ईश्वरी हसत अर्णवकडे पाहत असते, पण मात्र अर्णवला पूर्ण शॉक बसलेला असतो. अर्णव त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांचे आभार मानत असतो. मग त्याच्यानंतर त्या फॉरेन डेलिगेट्समधली एक मुलगी असते आणि ती लगेच ईश्वरीला तिच्याजवळ बोलवून घेते, कारण ईश्वरीने हे सगळं खूपच छान काम केलेलं असतं. आणि मग त्याच्यानंतर ती फॉरेन बाई आता ईश्वरीला विचारते की what is your name? तर मग ईश्वरी सांगू लागते, I am Ishwari Desai, आणि अर्णवकडे पाहत सांगते फ्रॉम इंदोर. इकडे हे सगळं पाहता तर लावण्या भयंकरच चिडलेली असते, कारण तिला खूप राग आलेला असतो. त्याच्यानंतर आता ईश्वरीचं हे वागणं पाहता अर्णव लगेच आकाशला सांगतो की आकाश, सगळ्यांना कॉन्फरन्स रूममध्ये घेऊन जा. तर मग आता सगळेच लगेच फॉरेन डेलिगेट्स तिकडनं निघून जातात. मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच अर्णवला म्हणते, सर पाहिलं ना, स्त्री एकदा पदर खोचून उभं राहिली ना तर आभासुद्धा मुठीत येतं. आम्हाला सजून जसं मिरवता येतं ना, तसंच संकटांना हरवता सुद्धा येतं. अर्णवला मात्र ईश्वरीच्या या बोलण्याचा काहीच फरक पडलेला नसतो, कारण तो ईश्वरीच्या बोलण्याकडे काही लक्षच देत नसतो. त्याच्यानंतर अर्णव आता ईश्वरीला बोलतो की प्रेझेंटेशन छान झालं. मग आता अर्णवला प्रेझेंटेशन आवडलंय हे पाहता ईश्वरी आश्चर्यानेच विचारते, आवडलं ना सर? आता अर्णव लगेच म्हणतो की प्रेझेंटेशन छान झालंय असं हे त्यांना आवडलंय, मला नाही. त्याच्यात काहीही प्रोफेशनल टच नव्हता, घरगुती कार्यक्रम वाटला आणि तो सुद्धा मिडल क्लास फॅमिलीमधला. मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच सांगू लागते, अहो पण हे सर, हे कपडे तुम्ही मिडल क्लास लोकांनाच विकणार आहात ना, आणि ही डील तर आपल्याला मिळालीच की. पण अर्णव म्हणतो की हे सगळं करण्याआधी तू माझी परमिशन घेतली नाहीस, तू ना हे सगळं करताना ऑफिसचा रूल ब्रेक केलायस. अर्णव अशा पद्धतीने ईश्वरीला बोलतोय हे पाहता लावण्याला खूप आनंद झालेला असतो.
पण मात्र ईश्वरी आश्चर्याने अर्णवकडे पाहत असते. आता अर्नव ईश्वरीला म्हणतो की तुझ्यावरती या सगळ्या कारणामुळे स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊ जाऊ शकले असती, आता हे सगळं ना अजिबात विसरू नकोस. आणि त्याच्यानंतर अर्नव रागातच ईश्वरीला सुनावून तिकडनं निघून जातो आणि ईश्वरी पूर्ण शांत झालेली असते. लावण्या आता ईश्वरीच्या समोर येते आणि रागातच तिच्याकडे बघत असते आणि ईश्वरी सुद्धा लावण्याकडे बघते आणि लावण्या तोऱ्यातच तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर ईश्वरीला लगेच घडलेला प्रकार आठवतो की जेव्हा अर्नव रस्त्याने धावत होता तेव्हा ईश्वरीने स्कूटीवरती अर्नवला सोडलं, कारण त्याला डीलसाठी लवकर पोहोचायचं होतं आणि त्याच्यानंतर त्याला गाडी येण्यासाठी किंवा त्याला जर कोणी गाडीने सोडलं तर कमीत कमी 1.5 तास जरी लागेल पोहोचायला. मग त्याच्यानंतर आता ईश्वरी जेव्हा अर्नवला म्हणत असते की मी सोडते तुम्हाला, पण मात्र अर्नव काहीही न बोलता तसाच निघून जातो. आणि ईश्वरी विचार करते की हा भडतू चंदना उन्हामध्ये आणखी तापणार, पण आज ऑफिसमध्ये महत्त्वाचं प्रेझेंटेशन होतं, याला तर लवकर वेळेत पोहोचायला हवं, पण मदत तर कोणाची घेणार नाही, कारण इगो हा डोंगरा एवढा आहे. आणि ईश्वरी विचार करते की करू का ड्रॉप, पण ईश्वरी त्याच्यानंतर विचार करते की मला काय करायचंय, मला तर सुट्टी दिली आहे. पण नंतर ईश्वरी विचार करते की अंजली ताईंसाठी तरी मदत करायलाच हवी, कारण किती जरी झालं तरी सुद्धा त्या सुद्धा कंपनीच्या मालकच आहे आणि मी ज्या कंपनीसाठी पगार घेणार आहे त्या कंपनीसाठी हे डील खूप महत्त्वाचं आहे. अर्नव धावत चाललेलाच असतो तेव्हा ईश्वरी अर्नवकडे येते आणि त्याला बरोबर घोळात घेऊन त्याला इथे ऑफिसमध्ये सोडते. ईश्वरीला आता तो सगळा प्रकार आठवल्यानंतर ती स्वतःशी विचार करू लागते की हे डील मिळालंय त्याबद्दल तर thank you म्हणलाच नाही, उलट मलाच ते नको ते सांगून गेला, कुचकट कुठला. त्याच्यानंतर आता ऑफिसमध्ये अर्नवला डील मिळालंय म्हणून सगळेच खूप शांत असतात, सगळेच टाळ्या वाजवत असतात. आकाश लगेच बोलू लागतो की काहीच ऐका, फायनली आपण सात्विक फॅशनच्या लाईफमधलं सगळ्यात मोठं डील आपण क्रॅक केलंय, सो त्याच्यामुळे big congratulations AR sir and Satvik fashion. आता हे ऐकल्यानंतर तर सगळेच टाळ्या वाजवायला लागतात आणि अर्नवसुद्धा या गोष्टीमुळे खूप खुश असतो. त्याच्यानंतर आकाशचं लक्ष ईश्वरीकडे जातं आणि आकाश सगळ्यांना शांत करत म्हणतो की गाईज एक मिनटं माझं सगळ्यांनी ऐका, जिच्यामुळे आपल्याला हे डील क्रॅक झाले तिलासुद्धा एन्करेज करायला हवंच ना. आता आकाश ईश्वरीकडे येतो आणि तिला समोर आणत म्हणतो की please welcome Ishwari Desai from Indore, आणि सगळे ईश्वरीसाठी सुद्धा टाळ्या वाजवायला लागतात. मग त्याच्यानंतर अर्नवला लगेच घडलेला प्रकार आठवतो की जेव्हा ईश्वरी अर्नवला ड्रॉप करत होती तेव्हा अर्नव कसाबसा गाडीवरती बसलेला होता आणि मग अर्नव गाडीवरती मागे बसलेला असताना तो ईश्वरीला म्हणतो की हो मिस इंदोर, हळू चालवा जरा, नाहीतर तुमचं हे सामान पडेल माझ्या हातातून. ईश्वरी म्हणू लागते मी जर का हळू गाडी चालवली तर तुम्हाला पोहोचण्यासाठी उशीर होईल आणि चालणार आहे का तुम्हाला? तेव्हा मग अर्नव बोलतो की नाही नाही, फास्ट चालव, मला वेळेत पोहोचायचं आहे. मग त्याच्यानंतर अर्नव म्हणत असतो की समोर बघून गाडी चालव, मला प्रेझेंटेशनला जिवंत पोहोचायचं आहे. ईश्वरी आता अर्नवला सांगते पोहोचवेल एकदम सिंगल पीसमध्ये. आणि त्याच्यानंतर ईश्वरी खूप फास्ट गाडी चालवत असते आणि अर्नवला बरोबर वेळेत प्रेझेंटेशनसाठी पोहोचवते. अर्नवला हे सगळं आठवल्यानंतर तो काहीही बोलत नसतो आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असतो.
ईश्वरी खूप खुश असते आणि ते सगळं पाहता लावण्य स्वतःशी विचार करत म्हणते, ही ARच्या किती जवळ आली आहे आणि हे मी टॉलरेट नाही करू शकत. आकाश सांगू लागतो की ईश्वरीने फक्त युनिक आयडिया लढवलीच नाही तर ARला सुद्धा ऑफिसमध्ये वेळेवरती घेऊन आली. सो वन्स अगेन आणि सगळे लगेच ईश्वरीसाठी टाळ्या वाजवत असतात आणि ईश्वरी ईश्वरी म्हणत ओरडत असतात. त्याच्यानंतर अर्णवच्या तोंडून तर ईश्वरीसाठी दोन शब्दसुद्धा चांगले येत नसतात. तो फक्त ईश्वरीकडे शांतपणे पाहत असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी सगळ्यांना शांत करत म्हणते की एक मिनटं, हे सगळं फक्त माझ्या एकटीमुळे शक्य नाही झालेलं. या सगळ्यामध्ये खूप मोठा वाटा आहे तो म्हणजे आपल्या मंजूताईंचा. आणि या ज्या सुंदर मॉडेल्स तयार झाल्या होत्या त्या होत्या आपल्या मंजूताईच्या असिस्टंट. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. आणि सगळेच लगेच मंजूताई व त्यांच्या असिस्टंटसाठी जोरदार टाळ्या वाजवतात. त्याच्यानंतर अर्नव आता ईश्वरीकडे पाहतो आणि त्याच्यानंतर म्हणतो की so congratulations guys, each and every one. पण काही जरी असलं तरीसुद्धा काम नाही थांबत, बरोबर ना? सो चला सगळे आता त्यांच्या त्यांच्या कामाला लागा. आणि अर्नव ईश्वरीला साधं thanks किंवा तिच्याशी काहीही न बोलता तिकडनं लगेच निघून जातो. सगळा स्टाफ तिकडनं निघून गेलेला असतो. लावण्या लगेच ईश्वरीला म्हणते की आरच्या बाजूला उभं राहून थोडी इज्जत काय मिळाली तरी सूत्र हवेत नको उडूस, कधी खाली येत राहशील ना कळणार सुद्धा नाही. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता स्वतःशीच म्हणते की हा खडूस नाही तर महाखडूस आहे. मी याला वेळेवरती ऑफिसला पोहोचवलं, एवढा जुगाड करून प्रेझेंटेशन केलं, मी याला डील मिळवून दिलं, पण तोंडातून thanks हा एवढा शब्दसुद्धा नाही निघाला. आता त्याच्यानंतर ईश्वरीला आठवतं की ती जवळकर काकांची स्कूटी घेऊन आली आहे आणि आता तिला ती स्कूटी परत द्यावी लागेल. आणि ईश्वरी लगेच मंजूताईला म्हणते की मंजूताई मी येते. ईश्वरी तिची बॅग घेते, बादल्या घेते आणि ऑफिसमधनं बाहेर जाऊ लागते. पण मात्र तेवढ्यात तिच्या मोबाईलमध्ये फोन वाजतो. तेवढ्यात लगेच ईश्वरीला अंजलीचा फोन आलेला असतो. ईश्वरी खुश होत अंजलीचा फोन उचलते, पण मात्र अंजली जी काही बातमी सांगते त्याने तिला मोठा धक्काच बसतो. अंजली काहीतरी बोलते तर मग ईश्वरी म्हणते बरं ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं. अंजलीच्या बोलण्याने ईश्वरी तर घाबरूनच गेलेली असते आणि स्वतःशी विचार करत म्हणते की आता मी काय करू, अंजलीताईला नाही म्हणता नाही येणार, शेवटी त्यासुद्धा कंपनीच्या मालकच आहेत आणि मला त्यांचं ऐकावंच लागेल. ईश्वरी लगेच तिचं सामान घेऊन आता इकडे बाहेर घरी निघून जाते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आकाश आणि अर्णव रात्री घरी आल्यानंतर आता अंजलीने आणि आजीने त्यांच्यासाठी सरप्राईज ठेवलेलं असतं. तर ते घरी आल्यानंतर लगेच त्या कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणतात आणि हे डील मिळाल्यामुळे सगळेच खूप खुश असतात. आजी अर्णवला तोंड गोड करण्यासाठी गोड भरवत म्हणते की तोंड गोड करा. अर्णव म्हणतो आजी मला गोड नाही आवडत आणि हे तुलासुद्धा माहिती आहे. आजी सांगू लागते अरे हे प्रसाद आहे आणि देवाच्या प्रसादाला कधी नाही नसतं म्हणायचं, तू हे विसरलास का? त्याच्यानंतर आजी आता आकाश आणि अर्णव यांच्या दोघांनाही पेढा भरवते आणि त्यांच्या दोघांचंही तोंड गोड करते. आता अर्णव म्हणतो, हे काय, माझ्या घरी येण्याआधीच तुम्हाला गुड न्यूज कशी काय मिळाली? आकाश आता म्हणतो की दादा ॲक्च्युली मी सगळ्यांना फोन करून सांगितलं. अंजली आता म्हणू लागते आणि याचं सेलिब्रेशन झालंच पाहिजे. आता मामा देखील लगेच बोलू लागतात की अर्णव काहीही म्हण, पण त्या मुलीने कमालच केली. इकडे लावण्या सुद्धा बाजूला उभं राहून ते सगळं ऐकत असते. अंजली सुद्धा लगेच बोलू लागते की नाही म्हणजे एवढ्या शेवटच्या क्षणी असं आतून काहीतरी सुचतं म्हणजे ग्रेटच आहे. आता मामाला सगळं माहितीच असतं, पण मात्र मामा नाटकं करत बोलू लागतात की काय नाव आहे त्या मुलीचं, ती नाही का त्या दिवशी तिने आपल्या घरी पोहे केले होते, खरंच फारच गोड पोरगी आहे ती आणि मला तिचं नाव नाही आठवत आहे. म्हणजे आता अर्णव शांतपणे ते सगळं ऐकत असतो. तर मग आजी सांगू लागते ती ईश्वरी, आणि अंजली सांगते अगं ती मिस इंदोर. आणि आता ते सगळे अर्णवला चिडवण्याचा प्रयत्न करत असतात. आजी अर्णवला बोलते की काय रे अर्णव, बरोबर ना? आणि अंजली सुद्धा म्हणते काय रे अर्णव, साधं thank you तरी म्हणालास की नाही तिला? पण मात्र अर्णव तर असं काहीच बोललेला नसतो. आणि आता अर्णव लगेच आकाशला म्हणतो की आकाश, आपली रात्री एक महत्त्वाची एक व्हिडिओ कॉन्फरन्स आहे, तू विसरला नाहीस ना? आकाश म्हणतो की नाही दादा, मला माहिती आहे, सेलिब्रेशनचा मूड आहे, तर आपण कॉन्फरन्स उद्या ठेवूयात ना. आता अर्णव म्हणतो की आकाश, सेलिब्रेशनचा मूड आहे पण आता कामं थांबत नाही. आणि अर्णव लगेच तिकडनं निघून जातो. तेवढ्यात तिथे वल्लरी येते आणि त्यांच्या सगळ्यांना म्हणते की हे सगळं जरा अति होतंय असं नाही वाटत आहे का तुम्हाला? अर्णवने सात्विक फॅशनचं साम्राज्य एवढ्या मेहनतीने उभं केलंय आणि एक डील मिळालं तर त्याचं कसलं आलंय कौतुक? मुळात म्हणायचं म्हणजे ते पुतळेसुद्धा तिनेच फोडले आणि ते तिनेच निस्तरलं आणि डील मिळाले तर तिचं कसलं आलंय कौतुक? आजी म्हणू लागतं अर्णवच्या कर्तृत्वाचं तर कौतुक सगळ्यांना आहेच, पण मात्र तिला कसलाही अनुभव नसताना तिने ज्या पद्धतीने प्रेझेंटेशन केलं त्याचं कौतुक तर असायलाच हवं ना. आता वल्लारी म्हणते करा ना, तिचं ढीगभर कौतुक करा, पण मात्र तिचं नाव काढल्यानंतर आपला अर्णव कसा वागतो हे नाही दिसत का कोणाला? बघितलं ना ईश्वरीचं नाव घेतल्यानंतर तो कसा निघून गेला. मुळात म्हणायचं म्हणजे या सगळ्याचं क्रेडिट द्यायला त्याला ईश्वरीला आवडतच नाही आणि त्याला ईश्वरीच आवडत नाही. आकाश आता सांगू लागतो की मॉम जर तसं असतं ना तर दादानी त्या ईश्वरी देसाईला नोकरीवरनं कधीच काढून टाकलं असतं. दादा कसा होता माहिती आहे ना? तर मग आजी लगेच बोलते की आपला अर्णव हळूहळू बदलतोय आणि ते फक्त त्या ईश्वरीमुळे. मामा आता म्हणतात की चला सेलिब्रेशन करायचंय ना, तयारी नको का करायला? तर मग सगळेच लगेच सेलिब्रेशनच्या तयारीला लागतात. वल्लरी आता इकडे स्वतःशी विचार करत म्हणते की ही ओल्ड लेडी फक्त एकच उगाळात बसते, अर्णव बदललाय म्हणे. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरीला अंजली ताईंच्या घरी सेलिब्रेशनसाठी जायचं असतं, पण मात्र आता जयूची परमिशन कशी मिळवायची हे काय ईश्वरीला समजत असतं. नम्रता आणि ईश्वरी दोघी असतात आणि नम्रता ईश्वरीला बरोबर बळबळ पुढं घालत जयूशी बोलण्याचा प्रयत्न करायला आणते.
मग त्याच्यानंतर आता ईश्वरी जयूच्या समोरून उभी राहते आणि जयू ईश्वरीला पाहिल्यानंतर तिने छान मेकअप केलेला असतो. हे पाहता जयू लगेच विचारते, काय गं संध्याकाळची एवढी नट्टाफट्टा करून कुठे चाललीस? ईश्वरी सांगू लागते, अगं त्या अंजलीताई आहे ना, त्यांनी बोलवलंय, त्यांच्या घरी पार्टी आहे. आता त्याच्यानंतर जयू म्हणते, अंजलीताई म्हणजे तुझ्या बॉसची ती बहीण ना, म्हणजे आता तू त्या अर्णवराजे शिर्केच्या घरी चालली आहे आणि मला विचारायची जरूरत तुला वाटली नाही का? नम्रता सुद्धा ते सगळं ऐकत असते. जयू सांगत असते, अगं संध्याकाळच्या सगळ्या मुली घरी येतात आणि या मॅडम चालल्या आवरून पार्टीला. मग आता याच्यानंतर ईश्वरी अपसेट होते आणि नम्रता लगेच आत्याजवळ येत तिला लाड घालत म्हणू लागते, अगं आता असं काय करतेयस रे तू, आता जर बाबा असते तर ते नाही नसते म्हणाले. त्याच्यानंतर जयू बोलते, पण बाबा इथे नाही आहे ना, इथे मी आहे आणि तुला काय चावलंय की एवढं लाडात आली आहेस? नम्रता म्हणत असते, आत्या ती पार्टीलाच जाते आणि एवढं गुस्सा होण्यासारखं काय त्यात, मी एक काम करते, पटकनी बाबांनाच फोन करते, तू त्यांच्याशी बोलून घे. जयू म्हणत असते, थांब ग, छोट्या छोट्या गोष्टींसाठी दादाला फोन नको करू, तो मला चिडेल. ईश्वरीला पाठवायचं की नाही हा विचार आता जयू करू लागते आणि जयू नेमकं काय परमिशन देणार हे पाहता ईश्वरी सुद्धा आश्चर्याने तिच्याकडे पाहत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी अर्णवच्या घरी आलेली असते आणि ती फोनवरती बोलता बोलता एका रूममध्ये जाते आणि ती विचार करू लागते, अरे देवा, इथे आले मी, फोनवरती बोलता बोलता हरवले, एखाद्या भूलभुलैयासारखं होतं या घरात आल्यावर. तेवढ्यात तिकडनं मागणं अर्णव येतो आणि तो ईश्वरीच्या मागे उभं राहतो. मग त्याच्यानंतर तेवढ्यात आता ईश्वरीचं लक्ष तर लहान अर्णवच्या फोटोकडे जातं आणि ईश्वरी फोटोकडे पाहत म्हणते, की हा तर चिंटू आहे, हा भडतूचंद खडूस. ईश्वरीचं लक्ष मागे जातं तिथे अर्णव असतो. त्याच्यानंतर ईश्वरी सेलिब्रेशनसाठी आलेली असते. तेवढ्यात आता बाहेर राकेश ईश्वरीला आलेला पाहतो आणि आता त्याला नेमकं काय करावं काहीच समजत नसतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब.